काय पेरणी केलेली होती?
यावर्षी मूग टाकलेला होता.
हां.
पावसामुळे सतत पाणी चालू होतं, त्यामुळे मुंगाचे काही हाल जबरदस्त झालेले आहेत. मजुरी पण निघणार नाही यावर्षी.
म्हणजे जे मूंग जे पेरणी केली होती ते तण बी मोठ्या प्रमाणावर दिसत आहे.
बरोबर, तण पण आहे आणि आता रोटा मारण्याचा खर्च अजून अलग आहे.
हां.
त्यानंतर आमचे बीज टाकलेले आहे ते पण निघणार नाही इथं.
उत्पन्नही येणार नाही.
उत्पन्न काही नाही, झिरो बजेटमध्ये यंदा.
म्हणजे जेवढा खर्च लागलेला आहे तोही निघणार नाही.
तो पण निघणार नाही.
शासनाने काही मदत दिली पाहिजे.
द्यावा लागेल, म्हणजे आम्हाला हवी आहे मदत यावर्षी.
हवी आहे. हां, नाही तर मग कर्जबाजारी व्हा.
कर्जबाजारी होणार, परत ते हाल होणार अजून शेतकऱ्याचे.
बरोबर बरोबर. सरकारने काहीतरी ते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं पंचनामे करून
काही हां, पंचनामा काही उतारे असं लावून आम्हाला खर्च द्यायला पाहिजे काही पण.
भरपाई दिली पाहिजे.
हां, थोडाफार.
अच्छा.
या वर्षी पावसाळा पण जास्त झाला, त्यामुळे नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचे.
हं, हं, हं. म्हणजे उत्पन्न काहीच येणार नाही.
नाही, झिरो बजेटमध्ये आहे.
जे काय नाव आहे दादा आपलं?
देवानंद रवींद्र पाटील.
ओके.